जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे मी फार आभारी आहे, कारण त्यांनी मला एक्सपोर्ट इम्पोर्ट या विषयावर बोलण्याची संधी दिली.
तसेच वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन संघटनेचे कार्यवाहक निलेश पिसाळ सर यांचे देखील आभार आणि कैलासवासी प्रवीण पिसाळ सर यांना आदरांजली.
एक्सपोर्ट इम्पोर्ट हा विषय असा आहे ना की आपल्या लोकांना असं वाटतं की यार हा विषय आपला नाही आहे, हे मी नाही करू शकत, हे फक्त मोठ्या लोकांचीच काम आहेत. तो असं नाही आहे. पहिलं मुळात आपल्याला ना एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. एक्सपोर्ट म्हणजे काय की आपल्याला माहिती आहे की इकडचा माल बाहेर पाठवणं म्हणजे एक्सपोर्ट, इम्पोर्ट म्हणजे बाहेरचा माल इथे आणणं, बरोबर. पण मुळात ना त्याची एक सो लक्षात घ्या की प्रत्येक देशामध्ये काही ना काही जास्त आहे आणि काही ना काही कमी आहे, करेक्ट. सो एक्सपोर्ट म्हणजे काय की जे आपल्याकडे जास्त आहे ते ज्या देशांमध्ये कमी आहे तिथे पाठवणं म्हणजे एक्सपोर्ट. आणि इम्पोर्ट म्हणजे काय, जे आपल्याकडे कमी आहे ते कोणाकडे तरी जास्त असेल ते घेऊन येणं म्हणजे इम्पोर्ट. सो ह्याच्यात आपल्याला पहिलीच गोष्ट लक्षात येते की बाबा मला काय बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय जास्त आहे. जर कोणाला एक्सपोर्टमध्ये काम करायचं असेल तर मला हे बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय जास्त आहे ते मी कोणत्या देशाला पाठवू, आणि जर ज्यांना इम्पोर्टमध्ये काम करायचं आहे त्यांनी हे बघितलं पाहिजे की माझ्याकडे काय कमी आहे आणि ते कोणाकडे जास्त आहे ते घेऊन येणं. एवढं सिम्पल आहे. म्हणजे ही फार इझी करून ठेवलं की तुम्हाला पहिला हा स्टडी करायचा आहे, ठीक आहे. आता थोडं ना स्टॅटिस्टिक्सकडे वळूया, कारण हे माहिती असणं गरजेचं आहे की आपण कुठून आलोय. भारताचा इम्पोर्ट होता तीस लाख करोड, अठरा एकोणीस मध्ये भारताचा एक्सपोर्ट होता तेवीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता पस्तीस लाख करोड. सतरा अठराला भारताचा एक्सपोर्ट होता एकोणीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता तीस लाख करोड. म्हणजे मी जे म्हणतोय ना आकड्यांच्या समोर बारा शून्य लावा. त्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसला भारताचा एक्सपोर्ट होता तेवीस लाख करोड आणि इम्पोर्ट होता पस्तीस लाख करोड. एकोणीस वीसला भारताचा एक्सपोर्ट होता बावीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला तेहतीस लाख करोड. वीस एकवीसला भारताचा एक्सपोर्ट होता एकवीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला एकोणतीस लाख करोड. म्हणजे तुम्ही जर नोटीस केलं तर सतरा अठराला एकोणीस लाख करोडवरून पुढच्या वर्षामध्ये तेवीसला गेला, तेवीस लाख करोडला, आणि मग तो बावीस आणि एकवीसला खाली आला. मित्रांनो लक्षात घ्या, ते इयर साधारण कोरोनाचं होतं, त्यामुळे थोडा डाऊनफॉल एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये आलाच, तो प्रत्येक देशांमध्ये आला. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीसला भारताचा एक्सपोर्ट होता एकतीस लाख करोड, जो आधीच्या वर्षी होता एकवीस लाख करोड, आणि पुढ आणि त्या एकवीस बावीस मध्ये भारताचा एक्सपोर्ट झाला पंचेचाळीस लाख करोड. म्हणजे एक्सपोर्ट देखील वाढला आणि इम्पोर्ट देखील वाढला. बावीस तेवीसला एक्सपोर्ट होता छत्तीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला सत्तावन्न लाख करोड. मित्रांनो एका वर्षामध्ये जो आधीच्या ह्याच्यात एकतीस लाख करोड होता त्यानंतरच्या पुढच्या वर्षामध्ये छत्तीस लाख करोड झाला. म्हणजे एका वर्षामध्ये एक्सपोर्ट वाढला पाच लाख करोडने.
म्हणजे पाच लाख करोड म्हणजे पाच वर बारा शून्य पकडा. सो एवढी ग्रोथ एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये आहे. तेवीस चोवीसला भारताचा एक्सपोर्ट झाला छत्तीस लाख करोड आणि इम्पोर्ट झाला पंचावन्न लाख करोड. एक्सपोर्ट आधीच्या वर्षी जो छत्तीस लाख करोड बोलला बोललो होतो तो आत्ताही छत्तीस लाख करोड झाला या वर्षामध्ये, पण इम्पोर्ट दोन लाख करोडने कमी झालाय. सो तो कमी का झाला? माझ्या मते मेक इन इंडिया किंवा मॅन्युफॅक्चरिंग आपल्या इथे वाढलं आणि कोरोनानंतर चायनाला बघायच्या ऐवजी इंडियाला देखील बघितलं जातं. मित्रांनो, तुम्हाला इथे मला एक सांगावंसं वाटतं की आपल्याला ना आपल्याला माहितीच नाही की आपल्याला माहितीच नाहीये. मी असं का म्हणतोय? कारण असे बरेचसे प्रोडक्ट आहेत, म्हणजे आपण फक्त एवढंच बघतोय की कांदे जात आहेत, बनाना जातोय, सुरण जातोय किंवा फ्रुट्स व्हेजिटेबल्स जात आहेत, पण अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. केमिकल आहे. मी इथे या अनुषंगाने सांगेन, जे इंजिनिअरिंगमध्ये आहेत, केमिकल किंवा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल याच्यामध्ये काम करतात, किंवा तुमची मुलं जर ह्याच्यात शिकत असतील तर या त्यांना एक्सपोर्ट इम्पोर्ट बद्दलचं नॉलेज द्या, कारण त्यांच्या त्यांच्याकडे वय आहे आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दल आयडिया असेल. मी हे का म्हणतोय माहिती आहे का? कारण तुम्हाला ह्या गोष्टींचं किंवा ते जे टेक्निकॅलिटी आहे ही तुम्हाला पटकन समजणार आहे. वेर ॲज जर आर्ट्स कॉमर्सवाल्या लोकांनी जर टेक्निकल गोष्टी घेतल्या तर त्यांना ते गोष्ट माहिती असायला पाहिजे. कारण बाहेर तुम्हाला तुम्ही गोरे आहात किंवा काळे आहात ह्याच्यावरून नाही डिसाईड करत, तर तुमच्याकडे प्रोडक्टबद्दलची आयडिया आहे का किंवा प्रोडक्टबद्दलची माहिती आहे का तरच तुम्ही घेणार ना. एखादा आपण गोष्ट विक घ्यायला जातो मार्केटमध्ये तेव्हा स जो विकणार असतो त्याला किती माहिती आहे किंवा त्याला त्याला माहिती आहे का आणि तो कशा पद्धतीने सांगतो याच्यावरून डिसाईड करतं आपण तो प्रोडक्ट घ्यायचा की नाही. तसाच इम्पोर्टर देखील आपल्याला जज करत असतो. सो प्रोडक्टबद्दलचं नॉलेज आपल्याला माहितीच पाहिजे. सो मी हे तुम्हाला स्टॅटि स्टॅटिस्टिक्स सांगितलं. येत आता करंट इयरमध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये भारताचा एक्सपोर्ट आत्तापर्यंत म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये झालाय एकवीस लाख करोड आणि इम्पोर्ट इम्पोर्ट झालाय चौतीस लाख करोड एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या सात महिन्यामध्ये, म्हणजे अजून पाच महिने बाकी आहेत ते स्टॅटिस्टिक्स येण्यासाठी पुढचं. सो ओव्हरऑल जर बघितलं तर खरंच ग्रोथ आहे. म्हणजे गंमत अशी आहे की जर टोटल एक्सपोर्ट जगाचा बघितला, टोटल एक्सपोर्टपैकी भारताचा क्रमांक सतरावा लागतो आणि दोन टक्केच फक्त जगाच्या एक्सपोर्टपैकी आपण एक्सपोर्ट करतोय, म्हणजे खूपच कमी आहे. म्हणजे छत्तीस लाख करोड जरी खूप मोठे वाटत असले तरी तो आकडा तसं बघायला गेलं जगाच्या तुलनेत फार कमी आहे. आणि आपल्याला स्कोप आहे कारण चायनानंतर आपल्याला बघितलं जातंय आणि तोच आकडा इम्पोर्टमध्ये आपण सातव्या क्रमांकावर आहोत आणि तीन पर्सेंट आपण जगाच्या इम्पोर्टपैकी इम्पोर्ट करतो. आपण शाळेत शिकलोय की आपलं एक्सपोर्ट हे कमी आहे इम्पोर्टपेक्षा, म्हणजे इम्पोर्ट जास्त आहे एक्सपोर्ट कमी आहे. याचा अर्थ काय होतो की आपण ट्रेड डेफिसिटमध्ये आहोत. कारण म्हणजे प्रत्येक सरकारला, कोणतंही सरकार येऊ दे, त्यांना हेच पाहिजे असतं की एक्सपोर्ट जास्त होऊ दे, इम्पोर्ट कमी होऊ दे, कारण त्यामध्ये त्या गॅपला ना आपला रिझर्व्ह राहतो, म्हणजे आपले फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह राहतं. सो सरकार हे फार काय म्हणतो सपोर्टिव्ह असतं तुम्ही एक्सपोर्ट करण्यासाठी, आणि एक्सपोर्टला बरेचसे बेनिफिट गव्हर्नमेंट देत असतं जे इम्पोर्टला नाही आहे. इम्पोर्टला तुमच्याकडून इम्पोर्ट ड्युटी घेतली जाते, वेरएज एक्सपोर्टला बढावा म्हणून तुम्हाला काही इन्सेंटिव्ह दिले जातात. हे लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकल विकलं तर तुमच्याकडून जीएसटी चार्ज केली जाते, पण तुम्ही एक्सपोर्ट करताय तर त्यावर जीएसटी नाही. सो म्हणून म्हणतोय की सी, आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट ही काही वेगळी इंडस्ट्री नाही आहे. तुम्ही जे प्रोडक्ट करताय, तुम्ही जे लोकली प्रोडक्ट करताय ते लोकल प्रोडक्ट तुम्ही एक्सपान्शनसाठी बाहेरच्या कंट्रीमध्ये जाऊ शकता. आता एवढे मोठे मोठे आकडे सांगितले किंवा खूप स्कोप आहे हे एवढं सांगतोय, ठीक आहे, पण ह्याच्यात काही आपण न करण्याचं, आपण एक्सपोर्टमध्ये किंवा इम्पोर्टमध्ये न येण्याची काही कारणं असतील प्रत्येकाची. तर बाबा काय कारण असू शकतात, मी का नाही एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये येत आहे? तर त्याचं पहिलं कारण असू शकतं किंवा मला माहितीच नाही की एक्सपोर्ट इम्पोर्ट कसं करतात, हे एक रिझन असू शकतं. अजून काहींचं असं चॅलेंज असू शकतो की बाबा ह्याच्यात खूप डॉक्युमेंटेशन असतं, कोण करेल एवढं डॉक्युमेंटेशन, हे एक असू शकतं. तिसरं असू शकतं की बाबा खरंच बाहेर मिळतो का. चौथं असू शकतं की बाबा तो बाहेर पैसे देतो का. अजून काय असू शकतं तर बाबा मला इंग्लिश बोलताच येत नाही. आणि अजून काय असू शकतं की बाबा माझ्याकडे पैसेच नाही, एक्सपोर्ट करायला माझ्याकडे पैसेच नाही. मित्रांनो, हे चॅलेंजेसवर, ह्या जे चॅलेंजेस तुम्हाला मी बोललो याच्यावर उत्तरं आहेत. तुम्हाला माहिती नाही कसं करायचं, ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून जाणून घ्या. जाणून घे म्हणजे जर तुम्ही ते शिकलात, जाणून घेतलं तर तुम्ही त्याच्यावर काम करू शकता. दुसरी गोष्ट, बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच लोकांचे प्रोडक्ट एखादा ट्रेडर घेऊन एक्सपोर्ट करतोय, हे नक्कीच असं होत असेल. आपल्या जे बांधव आहेत त्याचे नक्कीच मला असं वाटते काही लोक असे असतील की ज्यांचे प्रोडक्ट एखादा ट्रेडर घेऊन तो एक्सपोर्ट करतोय. जर तो एक्सपोर्ट करतोय तुमचे प्रोडक्ट घेऊन, याचा अर्थ तुमच्या प्रोडक्टला ऍक्सेप्टन्स आहे बाहेरच्या कंट्रीमध्ये, मग तुम्ही का नाही करू शकत? तुम्ही पण करू शकता, फक्त जाणून घ्या ते कसं करायचं. ठीक आहे. भरपूर भरपूर डॉक्युमेंटेशन असतात असतात पूर्वीपेक्षा फार कमी झालेत आणि आता फास्ट झालेत, आणि ते डॉक्युमेंटेशन आपल्याला नाही करायचे, त्यासाठी सी एच ए असतो जो ते सगळं करतो. तुम्हाला फक्त इन्व्हॉइस आणि पॅकिंग लिस्ट करायची, कारण आपण त्या प्रोडक्टचे मालक आहोत. बाहेर मिळतो का आणि तो पैसे देतो.